अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत हीच आपल्या स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा मेला आपल्या स्वामी महाराजांचा पुण्यतिथी येते. तर पुण्यतिथीनिमित्त सात दिवसांचा सप्ताह पाळला जातो. जर तुमच्याजवळ स्वामी समर्थांचं दिंडोरी सेवा केंद्र असेल किंवा तुमच्याजवळ मठ असेल तर तिथे सात दिवसांचा सप्ताह पाळला जातो. हा सप्ताह तीस एप्रिलपासून सहा मेपर्यंत सात दिवसांचा असणार आहे. तर सात दिवस आपल्याला गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करायचं आहे. जर जवळ केंद्र असेल तिथे सप्ताह चालू असणार तर तिथे सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. तिथे फक्त आधी नाव नोंदणी करावी लागते आणि मग जाऊन पारायण करू शकतो. हे पारायण जेव्हा आपण केंद्रात करतो तेव्हा सकाळी आठची आरती झाल्यानंतर असते. तिथे फक्त आपण आपली पोथी घेऊन जायचं, पाट घेऊन जायचं आणि एक वस्त्र घेऊन जायचं, कारण पोथी उघडी ठेवायची नसते म्हणून. आणि आपण या पारायणाला सुरुवात करू शकतो. आणि जर तुम्ही घरी पारायण करणार असाल तर कसं करायचं, काय नियम अटी आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तून आपण स्वामी सेवेकरी आहोत तर वर्षातून किमान एकदा तरी घरी गुरुचरित्राचं पारायण तुम्ही अवश्य करा. गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे अनन्य लाभ होतात, कारण ज्या काही तुमची त्रास असतील, संकट असतील, जी काही तुमचे वाईट काळ असेल, अगदीच जर कुठलंही काम पूर्ण होत नसेल किंवा काहीही तुमच्या आयुष्यात जे काही निगेटिव्हिटी असेल तर ती कमी व्हायला मदत होते. ही पोथी तुम्हाला जवळच्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये मिळेल. जर केंद्र नसेल तर तुम्हाला तिथे एक नंबर फ्लॅश होत असेल, त्या दादांना जरी तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरीही ते तुमच्यापर्यंत पोथी अवश्य पाठवतील. तर दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातली जी पोथी आहे ती स्त्रियासुद्धा वाचू शकतात, ती पुरुष स्त्री कोणीही हे व्रत करू शकतं, कोणीही पोथी पारायण करू शकतं. जर तुम्ही स्वामी सेवेकरी आहात तर वर्षातून किमान तीनदा तरी पारायण आपण करतच असतो. म्हणजे कधी कधी होतं स्वामी पुण्यतिथी सप्ताह, त्यानंतर श्रावण महिन्यात आणि दत्त जयंतीनिमित्त आपल्याकडे तीन पारायण होत असतात. तर त्याला स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त हे पारायण करायचं आहे. तर या पारायणाला आपल्याला तीस एप्रिलपासून सुरुवात करायची, त्याची सांगता सहा मेला करायची आहे. तर ही जी पोथी असते श्री गुरुचरित्राची, ही दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातली पोथी आहे. जर तुमच्याकडची पोथी येते त्यामध्ये नियम अटी काय आहेत हे सगळे या पानावरती दिलेलं असतं. तेच दर महिन्याच्या आता जर कोणाचं पा पाळी वगैरे असेल, जर जमणार नसेल करायला, सुवेर सुतक असेल तर तुम्ही हे पारायण व महिन्यातून कधीही करू शकता. फक्त ते शक्यतो शनिवारी सुरू करून शुक्रवारी त्याची सांगता करायची असते. परंतु आता आपल्याला पा पुण्यतिथीनिमित्त पारायण करायचं आहे तर ते काय करायचं तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. पुण्यतिथीचा सप्ताह चालू होणार आहे तर आदल्या दिवशी म्हणजे एकोणतीस एप्रिलला तुम्हाला चार कुत्रे आणि एक गाईला तुम्हाला पोळी खाऊ घालायची, म्हणजे चपाती खायला घालायची. जवळपास जर गाय नसेलच तर चालेल, पण किमान मग कुत्र्यांना तरी चार कुत्र्यांना पोळी घालायची आहे खायला. त्यानंतर आपल्याला त्याची सुरुवात कशी करायची, सकाळी लवकर उठल्यानंतर देवपूजा वगैरे झाली की शुचिर्भूत व्हायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायण करताना मांडणी काय करायची आहे तर एक चौरंग घ्या, चौरंगावरती दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ठेवा, स्वा नसेल तर स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवला तरी चालेल. एक कलश स्थापन करायचा आहे. कलश कसा स्थापन करायचा माहिती आहे. आता आपल्या घरात मंगल कलश असतो देवीच्या नावाचा, तो जरी असला तरी तुम्ही दुसरा कलश हा स्थापन करू शकता.
तर कलश कसा स्थापन करायचा, क-, एका कलशामध्ये पाणी घ्यायचं, एक रुपया टाकायचा, त्यानंतर एक फूल टाकायचं, एक सुपारी टाकायची, नागवेलीची पानं लावायची आणि वरती एक नारळ ठेवायचा. हा कलश आपल्याला सात दिवस इथेच ठेवायचे. ही मांडणी आपल्याला सात दिवस अजिबात हलवायची नाही. त्याच्या पुढे तुम्ही एक पाट मा-, मांडा आणि त्याच्यावरती गुरुचरित्राचा हा पोथी ठेवा. गुरुचरित्राच्या पोथी झाकून ठेवायची, ती कधीच उघडी ठेवायची नाही आणि हा ग्रंथ सात दिवस अजिबात हलवायचा नाही. त्याचबरोबर अखंड दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे पोथीच्या शेजारी, तो विझणार नाही याची काळजी घ्या. विजलीच तर काही हरकत नाही, दुसऱ्या काडीने दिवा पुन्हा प्रज्वलित करा. अशा प्रकारे आपल्याला मांडणी करायची आहे. त्याचबरोबर आता नियम अटी काय आहे, तर तुम्हाला पारायण काळामध्ये परान्न घ्यायचं नाहीये. आईच्या हातचं, बहिणीच्या हातचं, पत्नीच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, परंतु बाहेरचं अन्न अवॉइड करा. अगदीच जर ऑप्शन नसेल तर खाऊ शकता, पण खाऊन झाल्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्राचं तीन वेळा पठण करायचं आहे, पण शक्यतो परान्न घेऊ नका. त्याचबरोबर मांसाहार, मद्यपान बंद ठेवायचं आहे. घरात सुद्धा हा मांसाहार करायचा नाहीये आपल्याला पारायण होईपर्यंत. बरोबर ब्रह्मचर्य पालन करायचंय. आणि जेव्हा तुम्ही पोथी जिथे मांडणार आहात, जिथे तुम्ही पारायणाची मांडणी करणार आहात, पारायण करणाऱ्याने त्याच रूममध्ये तिथेच झोपायचं आहे. शक्यतो डाव्या कुशीवरती झोपा. असं का म्हटलं जातं, कारण दत्त महाराज आपल्याला काहीतरी स्वप्नात येऊन संकेत देतात, त्याच्यासाठी हे मा-, म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे शक्यतो डाव्या कुशीवरती झोपा आणि झोपताना खाली गादीवर झोपू नका, चटईवर झोपा, सतरंजीवर झोपलात तरी चालेल. तशाच प्रकारे बसताना सुद्धा तुम्ही सात दिवस खालीच बसायचे, सोफ्यावर बसायचं नाहीये, चटईवर बसा. आता पारायण करताना तुम्हाला जर मांडी घालून खाली बसता येणं शक्य होत नसेल तर काही हरकत नाही, खुर्ची घ्या, खुर्चीवरती एक आसन ठेवा आणि मग तुम्ही पारायण करू शकता. आणि जर नॉर्मली तुम्हाला व्यवस्थित बसता येत असेल तर खरं सरळ खाली एक चटई टाका लादीवरती आणि त्याच्यावर तुम्ही बसूनही पारायण करू शकता. आता गरोदर स्त्रीने करायचं का, तर सातव्या आठव्या महिन्यापर्यंत सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. परंतु का करू नये असं मी म्हणेन की आपल्याला पोट तेव्हा वाढलेलं असतं, बसता येत नाही, त्रास होतो आणि जे अध्याय आहे ते वाचायला थोडा वेळ लागतो, तर तेवढं जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर उपवास करायची गरज नाही, परंतु कांदा लसूण वर्ज्य आहे. कांदा लसूण तुम्ही तुमच्या म्हणजे जो पारायण करणार आहे त्यांनी त्याच्या जेवणात कांदा लसूण वापरायचं नाही, द्विदल धान्य वापरायचं नाही, म्हणजे, अ, डाळ वापरायची नाही, कडधान्य वापरायचं नाही, भात खायचा नाही आहे. मग तुम्ही चपाती आणि भाजी कोणतीही खाऊ शकता, शेपूची भाजी, पाल्याची भाजी, भेंडीची भाजी, ज्या काही भाज्या आहेत त्या तुम्ही खाऊ शकता. सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे, दहीही खाऊ शकता. तर आता पारायणाचं वाचन कधी करायचं, तर सकाळी तीन वाजल्यापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही अध्याय वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला हे ग्रंथ वाचायचे नाहीये. बारापर्यंत येऊन जर तुमचे ग्रंथ झाले असेल तर तेवढा बारा ते साडेबारा वाचू नका, साडेबारानंतर तुम्ही पुन्हा कंटिन्यू करू शकता. आणि एकदा जर तुम्ही पारायण करायला बसला तर तेव्हा जागेवरून पुन्हा उठायचं नाही, शक्यतो पण नाही. तिथेच तुम्ही एकाच जागेवर पारायण करताना तुम्हाला एकाच जागेवरती बसून हे पारायण करायचे, अजिबात उठायचं नाहीये, मध्येच कोणाशी काहीही बोलायचं नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला चामड्याचे चप्पल वापरायचे नाही, मग तुम्ही रबरी नायलॉनचे चप्पल वापरू शकता. जर पुरुष कोण पारायण करणार असेल तर त्या काळात तुम्हाला दाढी मिशा वाढवायच्या नाहीयेत, स्वतःची दाढी स्वतःच करायची, सलूनमध्ये जायचं नाहीये, हे नियम आहेत. त्याचबरोबर असताना तुम्हाला जर तुमच्या घरी किंवा तुमच्या नात्यात जर कुठे कोणाकडे काही अंत्यविधीला जावं लागलं, कारण घरातला एक्सपायर झालं तर अंत्यविधीला सुद्धा जायचं नाही आहे. शक्यतो घरातल्यांनी सुद्धा जाऊ नये. आता जर तुमच्याकडे सुवेर सुतक जर अचानक आलं तर काय करायचं, हे जे पारायण असतं ते मध्येच सोडायचं नाहीये, कडून तरी हे पारायण पूर्ण करून घ्यायचं किंवा भटजींकडून पारायण पूर्ण करून घेतलं तरी चालेल. पारायण मात्र मध्येच सोडायचं नाही, ते पूर्ण करावंच लागतं. जर तुम्हाला शक्य होत नसेल तर अन्य व्यक्तीकडून तुम्हाला हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. जर घरात मासिक पाळी वगैरे कोणाची आली तर काय करायचं, तर तुम्हाला घरात तेवढे दिवस पालन करायचं आहे. वेळोवेळी घरात गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण या ग्रंथाचं खूप पावित्र्य आहे आणि ते आपल्याला पावित्र्य राखायचं आहे. तर ह्या पारायणाच्या पुस्तकामध्ये तुम्हाला कोणते अध्याय कधी वाचायचे, पहिल्या दिवशी किती वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती वाचायचे, हे सगळं या पारायणाच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला सप्ताह काळात रोज सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवायचं आणि मगच तुम्हाला अन्नग्रहण करायचं आहे. जे तुम्ही खाणार आहात चपाती आणि भाजी तेच तुम्हाला पोथीला दाखवायचे आणि मग तुम्हाला हे नैवेद्य खा दाखवून मगच तुम्हाला जेवायचे. त्याचबरोबर रात्री झोपताना रोज तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण अवश्य करायचं आहे. दिवसभरात जर आपल्याकडून काही चुका होत असतील, जर आपलं मन सैरभैर होत असेल तर त्याच्यासाठी सहस्रनामाचं पोस पुस्तक वाचायचं आहे. सांगता कशी करायची, तर तुम्हाला शेवटच्या दिवशी सांगता करायची आहे. त्या दिवशी तुम्हाला चार नैवेद्य काढायचे आहेत. तर पहिला नैवेद्य तुम्हाला दत्त महाराज, दुसरा नैवेद्य कुलदेवता, तिसरा नैवेद्य स्वामी समर्थ महाराज आणि चौथा नैवेद्य हा आपल्याला गुरुचरित्राच्या ग्रंथाकरता मांडायचा आहे. तर जो आपण ग्रंथासाठी नैवेद्य दाखवणार आहोत तो आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे आणि बाकी जे नैवेद्य आहे ते आपण स्वतः खा खायचे आहेत. घरातल्या इतर व्यक्तींना दिले तरीही चालेल आणि मग नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला भोजन करायचं आहे. गुरुचरित्र कालावधीत म्हणजे आता तुम्ही पारायण करत असाल तरीसुद्धा तुम्हाला नित्यसेवा जे आहे त्याच्यामध्ये खंडन करायचं नाही, ते सुद्धा तुम्हाला करायचीच आहे. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण करताना जेव्हा आपण सांगता करणार आहोत त्या दिवशी तुम्ही कोणाला एका म्हणजे जोडप्याला जरी घरी बोलवून त्याला जेवू घातलं तरीही चालेल किंवा एखाद्या सवाष्णीची ओटी भरून तिला जेवायला बोलवलं तरीही चालेल. अशा प्रकारे आपल्याला सांगता करायची आहे. बाकी असं कठीण काही नाही आहे, परंतु हे सगळे जर नियम तुम्हाला पाळता येणार असतील तर आणि तरच तुम्ही या पारायणाला बसा. काही होत नाही, फक्त पारायण करताना पूर्ण मन एकाग्र करून करा. पारायण करताना तुम्हाला पहिले पहिले काही ना काहीतरी वाईट अनुभव येतात, आळस येतो, कंटाळा येतो, वाईट विचार येतात, परंतु हे सगळं अवॉइड करायचं आहे, कारण ही सुरुवात आहे. हे केल्यानंतर ह्या सुरुवातीतून जे या त्रासातून तुम्ही बाहेर पडल्यानंतर दत्त महाराज स्वतः तुमच्याकडून हे पारायण पूर्ण करून घेतात. त्याच्यामुळे स्वामी समर्थ महाराजांवरती आणि दत्त महाराजांवरती पूर्ण शंभर टक्के विश्वास ठेवा आणि पारायणाला बसा. तर माझी प्रत्येकाला तीच विनंती आहे की शक्यतो जास्तीत जास्त प्रत्येकाने या स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या पारायणाला बसा आणि तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या दत्त महाराजांना सांगा, महाराज तुम्हाला त्याच्यातून नक्कीच बाहेर काढायला मदत करतील.
अजून जर काही तुम्हाला समजलं नसेल, जर काही तुम्हाला प्रश्न पडले असेल तर मला कमेंट करा, मी कमेंटद्वारे तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ मोठा होतो त्याच्यामुळे मी थोडा आटोपता येण्यासाठी मी तुम्हाला पटापट नियम अटी जे काही मुख्य आहेत ते तुम्हाला मी सगळं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरीसुद्धा जर काही राहिलं असेल तर अवश्य कमेंट करा, मी तुम्हाला प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलवरती जर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त प्रत्येकापर्यंत तीस एप्रिलपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक पारायणाला बसतील. तर आता व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.